disha salian मृत्यू प्रकरणात तिच्या वडिलांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केल्यानंतर राज्यातलं वातावरण पुन्हा एकदा तापलंय. या मुद्द्यावर सत्ताधाऱ्यांनी सभागृहात गोंधळ घालत aditya thackeray यांना घेरण्याचा प्रयत्न केल्याचं दिसून आलं. भाजप नेते नितेश राणे यांनी तर या प्रकरणात aditya thackeray यांना अटक करण्याची मागणी केली. चित्रा वाघ यांनी तर कुणीही किती का मोठा असेना दोषीला शिक्षा झाली पाहिजे असं म्हटलंय. तर विरोधकांकडून 5 वर्षानंतर हे प्रकरण बाहेर काढण्याचं कारण काय असा सवाल विचारला जातोय. दिशाच्या वडिलांचे आरोप आणि चोहोबाजूने होणारी टीका पाहता aditya thackeray यात अडकतात का, की मुंबई महापालिका डोळ्यासमोर ठेवून त्यांना यात अडकवलं जात आहे, हे जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नितीन शिंदे, आपण पाहताय Bol bindas. अभिनेता सुशांत सिंह राजपूत याची माजी व्यवस्थापक असलेली disha salian हिचा 8 जून 2020 रोजी 14व्या मजल्यावरून पडून मृत्यू झाला होता. त्यानंतर सुशांत सिंह राजपूत याने 13 जूनला आत्महत्या केली. 2021मध्ये पोलिसांनी या प्रकरणाची संपूर्ण चौकशी करून यात कोणतीही संशयास्पद परिस्थिती नसल्याचं म्हटलं होतं. त्यामुळे डिसेंबर 2023मध्ये सरकारने 3 सदस्यांची SIT नेमून या प्रकरणाची पुन्हा चौकशी करण्याचा निर्णय घेतला. मात्र SITचा अहवाल अद्याप राज्य सरकारला प्राप्त झालेला नाही. त्या disha salianचे वडील सतीश सालियान यांनी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करत CBI चौकशीची मागणी केली. आधी हत्येचा आणि अत्याचाराचा आरोप दिशाच्या वडिलांनी फेटाळून लावला होता. मात्र आत्ताच्या याचिकेत त्यांनी गंभीर आरोप केल्याने हा विषय पुन्हा एकदा चर्चेत आलाय. दिशाच्या वडिलांनी दाखल केलेल्या याचिकेत aditya thackeray, सूरज पांचोली आणि दिनो मारिया यांची नावं आहेत. तसेच माजी महापौर किशोरी पेडणेकर आणि मुंबई पोलिसांनी दिशाच्या कुटुंबावर दबाव आणल्याचंही याचिकेत नमूद करण्यात आलं आहे. या पार्श्वभूमीवर विधिमंडळात या मुद्द्यावर मोठा गदारोळ पाहायला मिळाला. नितेश राणे यांनी तर aditya thackeray यांच्या अटकेचीच मागणी लावून धरली, तर महायुतीतील काही नेत्यांनी यात aditya thackeray यांचा काही संबंध दिसत नसल्याचं सुद्धा विधान केलंय. दस्तूरखुद्द शिंदे गटाच्या आमदारानंच असं वक्तव्य केल्याचं पुढे आलंय. तर दुसरीकडे 5 वर्षानंतर हे प्रकरण बाहेर काढण्याचा सत्ताधाऱ्यांचा हेतू काय असा सवाल विरोधकांनी उपस्थित केलाय. aditya thackeray यांनी आपल्यावरचे आरोप फेटाळून लावताना कोर्टातच काय ते बोलू असा खुलासा केला. तर माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी आमच्या 6-7 पिढ्या जनतेसमोर आहेत, याच्याशी दुरान्वये कुटुंबाचा संबंध नसल्याचं स्पष्ट केलंय. मागच्या काही दिवसांपासून संतोष देशमुख हत्याकांडासह औरंगजेबाच्या कबरीवरून महाराष्ट्राचं वातावरण चांगलंच पेटलंय. तथापि disha salian प्रकरण नव्याने पुढे आल्यानं ते आता त्यावर चर्चा सुरू झाल्या. त्यामुळे aditya thackeray या प्रकरणात अडकणार का असा प्रश्न झालाय. SITचा अहवाल समोर येतो का, CBI चौकशीचे आदेश येतात का, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यातून aditya thackeray यांच्याबद्दल काय माहिती पुढे येते हे महत्त्वाचं असणार आहे. यामागे निवडणुकीचं राजकारण असल्याचंही बोललं जातं. मुंबई महापालिका नेहमी शिवसेनेच्या म्हणजे उद्धव ठाकरेंच्या ताब्यात राहिली.
भाजप व शिंदे सेनेचा तिथे डोळा आहे. काही करून मुंबई महापालिकेवर युतीचा झेंडा फडकवायचा असा निर्धार युतीच्या नेत्यांनी केला आहे. विधानसभेत भाजपा व सेना युतीला राज्यात चांगलं यश मिळालं. असं असलं तरी मुंबई पट्ट्यात ठाकरे सेनेचा प्रभाव कायम असल्याचं दिसून आलं. राज्यात सेनेचे 20 आमदार निवडून आले, त्यातले मुंबई शहरातच म्हणजे मुंबईतच 10 आमदार निवडून आलेले आहेत. यातून मुंबईच्या जनतेचा ठाकरे घराण्यावर विश्वास असल्याचं दिसून येतं. हा विश्वास तोडण्यासाठी आदित्य यांच्या प्रतिमा हननाचा डाव आखला जात असल्याचं म्हटलं जातंय. साम, दाम, दंड, भेद ही राजकारणातील आयुधं मानली जातात. याशिवाय प्रतिमा हननाचं हत्यारसुद्धा अतिशय प्रभावी मानलं जातं. disha salian प्रकरणात aditya thackeray यांचं नाव पुढे येऊ न येवो, पण ही टांगती तलवार कायम ठेवली तर ठाकरे यांच्यासह त्यांच्या शिवसेनेचं लढण्याचं धैर्य कमी होऊ शकतं. खरंच या सगळ्यात aditya thackeray अडकणार का? मुंबई महापालिकेवर सुद्धा त्याचा परिणाम होणार का? आणि एकूणच नक्की काय घडेल हे आपण आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.